पद्धतीनं जर समजा तुम्ही तुमच्या जर आचरणात त्यांचं सांगितलेलं जर घेतलात किंवा आचरणात त्या पद्धतीने केलात तर नक्कीच तुमचा उज्ज्वल काल हा भविष्यकाळ उज्ज्वल राहणार आहे. यानंतर वयोवृद्ध असे तपोवृद्ध आपण ज्यांना म्हणतो की ज्यांचा नेहमी आम्ही आदरानं दादा म्हणून गौरव करतो, असे हे गंगाधर स्वामी काटकळंबेकर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पंचाननतनुद्भूतान पंचाक्षरमनुपमान पंचदोन्ने पंचाचार्यान जगद्गुरुभ्यो नमः. ह्या गणाचारी मठ संस्थांचे आदरणीय गुरु महाराज डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. तसेच आदरणीय देवनीकर महाराज यांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. आणि ह्या रुद्र निमित्तानं ह्या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले जंगम समाजाचे ज्ञानवंत कीर्तिवंत उपासक जे आहेत ह्या ठिकाणी असले उपस्थित असलेले आमचे वयोवृद्ध माझे कोवर्कर आदरणीय खाकया स्वामी डॉक्टर कासराळीकर, तसेच उदगीरहून इथून आलेले विजयकुमार स्वामी आणि मुक्काम मुद्दामहून मुंबईहून येथून आलेले जंगम समाजाचे संघटनेचे प्रमुख श्रावणी सर, पटवेकर सर आणि उदगीरहून आलेले विजयकुमार स्वामी, मल्लिकार्जुन स्वामी, चंद्रकांत स्वामी आणि या ठिकाणी आमचे जंगम समाजाची तोफ असलेले. आता आमच्या इंजिनानं सर्व काय बोलून गेलो, मी काय जास्त बोलू आता. डॉक्टर स्वामी साहेब बरंच काय बोलून गेले, मला काय थोडं बोलायचं होतं ते त्यांना अर्ध आमचं बोलून गेलं आधीच आधी. आता आमचं भांडवल थोडं आधी, आम्ही जास्त माणसं आता. आणि असे आमचे असणारे डॉक्टर ओडीपुरीकर, गजानन गणेश स्वामी गडगेकर आणि आमचे कोवरकर ट्रॅफिक ऑफिसर असणारे सोमनाथ स्वामी, आमचे व्याही तथा मेहुणे असणारे डॉक्टर आर जी स्वामी बेळीकर, विशेषतः या ठिकाणी मल्लिकार्जुन स्वामी उदगीरून आलेले आणि आमचे मंडळ अधिकारी असणारे नेहमी या ठिकाणी मठाला योगदान दिलेले आमचे आदरणीय श्रद्धास्थान असलेले ओंकार आप्पा स्वामी आणि त्यातल्या त्यात ह्या संयोजक ह्या संयोजन करणारे प्रमुख जे आहेत नेहमीसाठी या मठामध्ये नेहमी महाराजांच्या सान्निध्यामध्ये असणारे पाटील सर आणि नागनाथ स्वामी गडगेकर यांचं सुद्धा या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्ही शिबिरार्थी विद्यार्थी, माया बहिणी आणि जंगम समाज बंधू आणि भगिनींनो, आजचा ह्या या ठिकाणी मी माझं भाग्य समजतो. आदरणीय गुरु महाराज विरूपाक्ष महाराज या ठिकाणी मठामध्ये जे त्यांचं आगमन झालं तेव्हापासून मला इथला इतिहास माहीत आहे. मी जुना शिष्य आहे केदार जगद्गुरूचा. ह्या ठिकाणी मठामध्ये आम्हाला यायला फार भीती वाटायची. जेव्हा जगद्गुरूला इथं पट्टाभिषेक करायचा होता त्यावेळेस आम्हाला हंपयप्पा स्वामी भीमा शंकर शिराडोणकर यांनी पाठवलं होतं. आमची ताकद झाली नाही गणाचार्य महाराजाकडे बोलायची की कसं यांना निमंत्रण द्यावा म्हणून. माझ्यासोबत शिराडोणचे पांडागळे साहेब होते आणि चांगली प्रतिष्ठित वाडकर गुरुजी होते. त्यांनी त्यांनी आम्ही येऊन त्यांना निमंत्रण दिलं आणि या ठिकाणी गणाचार्य महाराजाला आम्ही थाटामाटात त्या ठिकाणी एकोणीसशे बहात्तर सत्तरचा बहात्तरचा काळ असेल त्यावेळेस आम्ही त्यांना इथून निमंत्रित करून त्यांनी त्यांनी स्वागत करून त्यांना आम्ही तिथं घेऊन गेलो. खरं या ठिकाणचे या मठाचं फार जागृत स्थान आहे या ठिकाणी. आता गुरु महाराज म्हणलं की लोकांना फार वाटते ते ते असतील मठाचे गुरु, गुरु महाराजाचा चमत्कारच वेगळा आहे. आता माझंच उदाहरण सांगतो की मी शिराडोंचा शिष्य आहे. माझ्या आई वडिलांना नुसत्या मुलीच झाल्या आणि त्या काळातले असणारे आमचे हंपाप्पा स्वामी गुरु महाराज फार चमत्कारी पुरुष होते, योग पुरुष होते आणि प्रसाद म्हणून त्यांनी जे आमच्या आईला दिला तेच मी इथं जन्मलो. मला अभिमानानं सांगू असं वाटते की गुरु महाराजाची कृपा जी आहे, फार लीला जी आहे, फार ती न्यारीच लीला आहे. म्हणून हे मी या ठिकाणी मुद्दाम तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणून या ठिकाणी प्रशिक्षणार्थी जे आहेत, विद्यार्थी जे आहेत, जंगम समाजाचे जे काही मुलं जे आहेत, जवळजवळ मी पस्तीस वर्ष सेवा केली शिक्षकाची, एकोणीसशे अडुसष्ट पासून एकूण दोन हजार पाच पर्यंत. आमचा काळ मी विद्यार्थी मित्रांनो फार वेगळा होता. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, गडगेकरांनी सांगितलं, जंगम हे काय असते, जंगमाच्या काय व्यथा असतात, जंगमाला किती त्रास सहन करावा लागतो, जंगमाच्या किती अवहेलना होतात, हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि तो काळ जर पाहिला आणि आत्ताचा काळ पाहिला तर फार मोठी तफावत आहे. आज टेक्नॉलॉजी आहे, फार जग पुढे जग पुढे गेलेलं आहे आणि त्या प्रमाणात सुद्धा तुम्हाला आता पुढे जावं लागणार आहे, तर तुमचं ध्येय जे आहे ते ध्येय तुम्हाला गाठता येणार आहे मित्रांनो. म्हणून आपलं जंगम समाजाबद्दल बोलायचं म्हणलं की काय, जंगमामध्ये आपल्या जंगम म्हणजे काय हे त्यांना काय काय लोकांना माहीत नाही. महाराज मी थोडा वेळ घेतो, घेऊ का दोन मिनिटं?
बरं काय. आता या ठिकाणी गुरु महाराज, आता मला दुःखानं सांगावं असं वाटते, बारा तेरा वर्षात या ठिकाणी उपस्थित होणारे मेळावे घ्यालेत, शिबिर घ्यायला लागलेत. दरवर्षी दोनशे ते दीडशे पोरं या ठिकाणी बाहेर पडते आणि आता या नवीन या ठिकाणी पन्नास साठ विध परीक्षित झाले आलेत. बाकीचे समाजाचे पोरं कुठे गेले? त्यांना काहीतरी ह्या मठाची काही बांधिलकी आहे की नाही, त्यांना काही चाड आहे की नाही, त्यांचं योगदान इथं या ठिकाणी पाहिजे. आज त्यांच्या आता या ठिकाणी मला इथं शुभम जे दिसतात एवढा एक शुभम जळकोटचा आणि दोन तीन जे मुलं दिसतात त्या ठिकाणी इथं या ठिकाणी मुलं आहेत, बाकीचे गेले पूजापाठ करण्यासाठी. मग तुझं या ठिकाणी येणं योगदान आहे, कारण तुमचं दैवत म्हणजे या ठिकाणी विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आहेत. कारण तुमच्या हृदयाच्या स्थानामध्ये तुम्हाला जे घडवलंय, तुम्हाला संस्कार दिले, तुम्हाला जे काही सगळं विद्या दिली, ती विद्या तुम्हाला ह्या रुद्र शिबिरामधून कोण दिली असेल तर ह्या डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना दिलेली आहे. म्हणून तुमचं नैतिक कर्तव्य आहे की जेव्हा जेव्हा महाराजाचा कार्यक्रम ह्या मठामध्ये राहील तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी महाराजाकडे येऊन तुम्ही दान दान धर्म केला पाहिजे, योगदान दिलं पाहिजे, काही महाराजाची सेवा केली पाहिजे. त्यावर तेव्हा तुम्हाला ते विद्येचं तुम्हाला काय होईल, सार्थक होईल. नसता ह्या ठिकाणी महाराजाला उपेक्षित ठेवू नका. महाराजाची धाव फार फार मोठी आहे. आम्ही असे ठराविकच काय महाराज लोक बघितले की काय दुसऱ्या महाराजाला काय करायचं आहे, मठ सांभाळला, मस्त गाडीमध्ये फिरलं फिरलं, शिशाचे चार घरं करले केले, दक्षिणा खूप येते, काय गरज आहे. ते चौदावा तेरावा वर्ष आहे, दरवर्षी किती विद्यार्थ्यासाठी पाय आम्हाला माहीत आहे. कारण शिक्षणासाठी महाराजांनी नांदेडला नितीनिकेतन नावाचं हॉस्टेल काढलं. आता त्या सोमनाथ स्वामी झालं, आम्ही झालं त्या ठिकाणी तर प्रमुख कार्यकारिणीमध्ये आहोत. धडपड आहे महाराजांची एकच की फायनान्शियलमध्ये महाराज थोडं काय आहे ते, त्याच्यामुळं महाराजांनी त्या ध्येय महाराजाला गाठता आलं नाही. म्हणून त्या शिष्याचं जे कर्तव्य आहे, जे या ठिकाणी विद्यार्थी घडून गेले, जे आज लाखो रुपये कमवावं लागलेत. मी मला त्या काळामध्ये दोन हजार पाचला रिटायर झालो, त्यामुळे मला काही जास्त पूजापाठ येत नव्हती. परंतु या शुभम सारख्या मुलासोबत राहून किंवा जे काही आजकालचे महाराजांनी जे काही पंडित तयार केले त्यांच्यासोबत राहून मी पूजापाठ आज शिकलो, हे मला सार्थ अभिमानानं सांगावंसं वाटते. म्हणून आपलं सुद्धा काही योगदान आहे की जेव्हा जेव्हा गुरु महाराजाचं त्या ठिकाणी काही काम असेल त्या ठिकाणी आपण यावं आणि महाराजाला काही सहकार्य करावं, ही माझ्या मनातली ही इच्छा आहे. म्हणून असो, आता ह्या ठिकाणी मुलं जे शिक्षण घेतात, मुलांना काही माहित नाही, ज्ञान म्हणजे काय, rudra म्हणजे काय, शिबिर म्हणजे काय, जंगम शब्दाचा अर्थच माहित नाही. जंगम कशाला म्हणावं, जंगमानं काय होते, बरेचसे लोक ह्या ठिकाणी अज्ञानी आहेत. जंगम म्हणजे संचार करणारा, फिरणारा, एका ठिकाणून दुसऱ्या गावी जाणारा, शंकराचा उपदेश जे आहे ते सांगणारा, लोकांचं कल्याण करणारा, म्हणून ह्या जंगम शब्दाचा असं अर्थ होऊ शकते, मी माझ्या मतानं म्हणू शकतो. म्हणून हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. हे आता तुमचे पूर्वज जे आहेत, तुमचे वाडवडील जे आहेत, त्यांना काय आमच्या वयाचे जे असतील त्यांना काहीच माहीत नाही, कारण तो काळ फार वेगळा होता. एकोणीसशे सहासष्ट पासष्टचा काळ होता, सगळं बदल झाला एकोणीसशे सत्तर पासून, तेव्हापासून. मग आता तुम्ही सगळे मुलं हुशार झालात, पालकांना तुम्ही सांगितलं पाहिजे पूजाविधी कशी करता आली पाहिजे. आणि आपण भगवं वापरायला फार संकोच करतो, पण हे कशात काय पडले असं आपण म्हणतो, ते नाही. भगवा भगव्याचा अर्थ फार महान आहे. भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे आणि भगवे वापरल्याशिवाय आता मला तर असं वाटते की मला दस्ती टोपी नसली की कसलीच मळमळ वाटते. म्हणून हे मी जे मी नेहमी दस्ती टोपी आणि भगवी घालून जातो. काय होते ह्याचं फार वाट आहे. मान सन्मानानं लोक आपल्याला बोलतात, महाराज कुठले महाराज म्हणतात, ओळख नसली तरी बी. जर बसमध्ये जागा नसली तर भगवी भगव्याकडे बघून महाराज इथे बसा जागा करून देतात. हे एक फायदा अशा गोष्टींना होती. अशा गोष्टीचा फायदा होतो, परंतु आपण ते लक्ष देत नाही. कपाळावर आपले त्रिपुंड नसते. म्हणून हे करत असताना तुम्हाला एक सांगायची तळमळ जी आहे की विरूपाक्ष महाराज ज्या ह्या कष्टानं प्रयत्नानं तुम्हाला विद्यादान करण्यासाठी अहोरात्र झटत आहेत, त्यांना सहकार्य करा आणि सहकार्य करून त्यांचं ध्येय जे आहे ते ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहावं असं हे माझं म्हणणं आहे. म्हणून या ठिकाणी आता rudra शिकवण्यात तुम्हाला जे शास्त्री लोक आहेत, आता ठिकाणी शास्त्री लोक उपस्थित नसतील कदाचित, आहेत का कदाचित नाहीत. आता आता शास्त्री लोकांचं काय काय कर्तव्य आहे? आता तुम्ही प्रशिक्षणार्थी आहात, तुमचं काय कर्तव्य आहे? तुम्ही ते शिक्षण कसं घेतलं पाहिजे, त्यांनी तुम्हाला कसं शिकवलं पाहिजे, तुम्ही पूजापाठ कशी केली पाहिजे. बऱ्याचशा लोकांना पूजापाठ करता येईना अजून काही. संक आता महाराजांनी काल परवा दो दो एक काल अठराला गेल्या महिन्यामध्येच या ठिकाणी हिरेमठच्या ठिकाणी यांनी महाराजांनी एक टीम आणलेली होती लग्नविधी करण्यासाठी. ते अत्यंत सुंदर आम्हाला आवडलं. त्या ठिकाणी महाराज पाच दिवस त्या लग्न मंडपामध्ये बसून होते महाराज. का तर अशा प्रकारचा विधी आपल्या इथल्या सुद्धा नांदेड जिल्ह्याच्या महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या मुलांना सुद्धा हा विधी करता यावं ही एक महाराजांची तळमळ होती. ती सुद्धा विधी पाहून आम्हाला सुद्धा अत्यंत आनंद वाटला. यजमानाच्या मनावर असते, यजमान जे चांगले जे असतील तर ते पूजा करायला तयार होतात. आपण तसं प्रवर्तन तसं वातावरण तयार केलं पाहिजे. ह्या ठिकाणी पैशाचा प्रश्न नाही, दक्षिणाचा प्रश्न नाही, परंतु यजमान कसा आहे, आपली पूजापाठ कसा व्हायला लागलेली आहे. आता या ठिकाणी वीरभद्र स्वामी मुखर्जी आहेत, त्यांना माहिती आहे सर्वच काही. म्हणून ह्या ठिकाणी योगदान सुद्धा आहे वीरभद्र स्वामीचं. अशा प्रकारचं महाराजाचं जे जे काही नवीन दिसेल <clears throat> ते नवीन घ्यायचं काम त्या ठिकाणी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना केलेलं आहे. म्हणून या मित्र हो, तुम्हाला या ठिकाणी सांगायचं खरोखरच तुमचं आराध्य दैवत जर कोणतं असेल तर आराध्य दैवत तुमचं या शिबिरार्थी मुलांचं आराध्य दैवत डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आहेत. त्यांनीच तुमच्या वर्तनात परिवर्तन केलेलं आहे. तुम्हाला rudra शिकून तुम्हाला पुढे छान हे केलेले आहे. आज आता तुम्हाला काही आज आज मुलं मिळत नाहीत. पंचांग पाहण्यासाठी असो, पूजापाठ असो, शास्त्रीगण माणसं मिळायला तयार नाहीत. दोन तीन महिन्याबद्दल असं तर होतं की एका एकी दिवस चार चार पूजा करायचे. मला तुम्हाला एक नम्रपणे सांगायचं आहे की ब्राह्मण लोकांची तुम्ही दोस्ताना करा, त्याबद्दल आपण द्वेष करता कामा नाही, कारण ते लोक विद्वान असतात. जरी ते समजा आपल्याला त्यांनी द्वेष करता असतील तर त्यांच्याकडनं आपण काहीतरी काढून घेतलं पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात कापून घ्यावे अशी विद्या हे विद्या सांगते. म्हणून आपण चांगलं जे आहे ते चांगलं आपण कोणाकडून आपण हे घेतलं पाहिजे, तळमळीनं घेतलं पाहिजे. तुम्ही आज उद्या तुम्ही पंडित शास्त्री होणार आहात. बरेचसे मुलं आज नांदेडला असोत त्या ठिकाणी जाऊन पूजापाठामध्ये एंगेज आहेत. रोजचे दोन दोन तीन तीन दोन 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 तीन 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 चार चार हजार. तुम्ही डी एडच्या लोक शिक्षकाला किती महिने तीन चाळीस हजार पगार आहे. आज मी पाहतो नांदेडला मी राहतो, जवळजवळ एका एका ह्या तुम्ही शास्त्रीला दोन दोन तीन तीन पूजा करतात. मी माझ्या हातावरल्या गावातल्या पूजा त्यांना दिलेल्या असतो. जवळजवळ त्यांना रोजचे चार ते पाच हजार पैसे पडतात. म्हणजे जवळजवळ त्याला महिन्याला चाळीस पन्नास साठ हजार एवढे पगार त्याला, म्हणजेच मानधन म्हणा, त्यांचं काही म्हणा. म्हणून अशा प्रकारचं हे तुम्हाला उत्पन्न आहे. हे उत्पन्न कशामुळे झालं? हे तुमच्या शिवाचार्यमुळे झालं, विरूपाक्ष शिवाचार्यमुळे झालं. म्हणून असो या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचं एकच की तुम्ही त्याचं गांभीर्य लक्षात घ्यावं. गांभीर्य लक्षात घेऊन आपण जंगम म्हणजे काय, आपल्यावर संस्कार कसे आहेत, रुद्र शिबिरामध्ये आपण काय काय शिकून घ्यायचं आहे आणि हे शिकून घेऊन आपण चांगलं व्हावं आणि या ठिकाणी या गणाचार्य मठ संस्थांचं नाव कमवावं, हा मागचा हा उद्देश आहे. म्हणून सांगण्याचा माझा उद्देश, काही गोष्टी माझ्या चुकल्या जरी असतील त्या क्षमस्व करावं. आणि पुनश्च एकदा मी तुम्हाला सांगतो की विरूपाक्ष महाराजाचा जेव्हा आदेश येईल, जेव्हा तुमचा त्याला निरोप तुमचा तुम्हाला निरोप येईल, तेव्हा जास्तीत जास्त जास्त संख्येने या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहावं आणि महाराजांना सहकार्य करावं, ही एक आमची तळमळ आहे. मला आता एक चिठ्ठी आले संक्षिप्त म्हणून. या ठिकाणी संक्षिप्त मी कोणावर टीकात्मक केलेलं नाही. काही लोकांना पटत नसेल, पूजापाठ करणारी जी माणसं आहेत, पूजापाठ करण्यात तुम्ही चूक करता सुद्धा मी बघलेला आहे. संकल्प आहे, यजमानाला तुम्ही संकल्प ते हे केलं पाहिजे, यजमानाला खुश केलं पाहिजे. जेव्हा संकल्प तुम्ही सोडता, दोन घंट्यामध्ये तीन घंट्यामध्ये तुम्ही दोन तीन वास्तू करता, असं काय वास्तू करता तुम्ही? तुम्हाला पैसे मिळत नाहीत काय? त्या यजमानाचा संकल्प जे आहे, यजमानाला खुश होऊ द्या. तुमच्यापेक्षा ब्राह्मण लोक चांगले करतात, पूजापाठ करतात. काही काही जंगमाच्या घरी, वाण्याच्या घरी ब्राह्मणांनी पूजा केलेली आहे. त्यांचा आग्रह होता की नको महाराज तुमची दक्षिणा तुम्ही घेऊन जा, परंतु आम्हाला ब्राह्मण आणून द्या. हे का कशातच होतं काय, म्हणून आपण का कमी पडतो आपण? म्हणून आपल्यामध्ये ज्या काय उणीवा असतील त्या उणीवा भरून काढा, त्याला संस्कार म्हणतात. बरं काय, संस्कार असणं कशाचा आहे? चांगला गुण असणं हे फार महत्वाचं आहे. तुमच्या अंगी दोष असले काढून टाकून द्या, तुमच्या घरला येऊन तुम्हाला ते बरोबर हे करतील. म्हणून अशा प्रकारचं जे कार्य जे आहे हे कार्य फार महाराजांना फार फार पद्धतशीर रीतशीर काम चालू केलेलं आहे. आणि माझं हे भाग्य समजतो की सतत सातत्य जे आहे हे सातत्य महाराजांना टिकून ठेवले. आणि मी आतापर्यंत एकही मी या ठिकाणी एक एक खंड पडू दिला नाही, अखंड या ठिकाणी मी महाराजाची सेवा केली, त्यांना शिरसाबंद मानलं. आणि या ठिकाणी पटवेकर सारखे माणसं सुद्धा दानशूर आहेत. जंगमा जंगमासाठी माती, जातीसाठी माती खावं लागते, जातीसाठी माती खाणारे माणसं आम्ही आहोत.
हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगू शकतो. या ठिकाणी पक्षपेक्ष काही नाही, परंतु जे कोणी माणूस येईल, ज्या त्याने भगवा आहे, जे जंगम आहे, त्यासाठी त्याला वंदन केलं पाहिजे, त्याला नमस्कार केला पाहिजे. म्हणून दानशूर माणसं सुद्धा आज आपल्या समाजामध्ये आहेत, याची हे नाही. म्हणून पुनश्च एकदा मी या ठिकाणी मंचावरील उपस्थित गुरुवर्यांना आणि या विद्वान लोकांना पुन्हा एकदा मी नमस्कार करतो, तुम्हा सर्वांना नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.